आज दिनांक 17 जून 2025 मंगळवार रोजी सकाळी 10 वाजताच्या सुमारास Pachora तालुक्यातील म्हसास येथे पिण्याच्या पाण्याची बिकट समस्या सुरू असून 15 दिवस झाले तरी नळाला पाणी येत नाही. आमचे हाल सुरू आहे. हे सर्व प्रशासनाच्या नियोजन शून्य कारभारामुळे सुरू आहे. आम्हाला पाणी द्या असे म्हणण्यासाठी 100च्या जवळपास पुरुष महिला हातात कॅन व हंडे घेऊन ग्रामपंचायत कार्यालयात घुसले व प्रशासनाला चांगलेच धारेवर धरले. यामुळे थोडा शाब्दिक गोंधळ निर्माण झालेला होता. तर सरपंच सौ लता सुभाष पाटील यांनी यावेळी काढता पाय घेतला. आमच्या अति महत्त्वाच्या पिण्याच्या पाण्याच्या समस्येचे निराकरण करून लिखित स्वरूपात द्या अशीही आग्रही मागणी यावेळी करण्यात आली. या सहभागात प्रामुख्याने माजी सरपंच ज्ञानेश्वर पाटील, किसन तुळशीराम पाटील, शिवाजी श्रावण पाटील, कोकिळाबाई पाटील, लताबाई पाटील, कासाबाई कोळी यांचा सहभाग होता. आज घडलेल्या या प्रकारामुळे किमान येथील परिस्थितीत सुधारणा होईल असे चित्र स्पष्ट झाले.
मी किसन तुळशीराम पाटील, म्हसास, तालुका Pachora, जिल्हा जळगाव येथील माजी सरपंच. आमच्या गावात जवळजवळ 15 ते 20 दिवसाआड पाणी येत होतं. टँकर चालू नाही. सरपंच लोकांना बनवाबनवीचे उत्तर देतो, उडवाउडवीचे उत्तर देतो. त्याप्रमाणे आम्ही गावातील लोहारा म्हसास जवळ एक धरण आहे, त्या धरणात एक सर्व गावकरी मिळून विहीर खोदली. त्या विहिरीला खूप पाणी लागले आहे. त्याचे फोटो तहसीलदार साहेबांना, BDO साहेबांना दिले. तिथून त्यांनी सरपंचाला फोन केला का बाबा पाणी जोड. तो फक्त गावाला वेठीत धरण्यासाठी किंवा वैयक्तिक राजकारण करण्यासाठी ती विहीर जोडायला नकार देतो. त्यामुळे गावातील 5-50 स्त्रिया, 100-200 पुरुष यांनी सगळं पंचायतीवर मोर्चा आणला आणि त्यांना सरळ सांगितलं का तुम्ही पाणी जोडा, बाकीचं आम्हाला राजकारण काहीच करायचं नाही. तरीसुद्धा सरपंच पंचायत कोणाचं न एक म्हणणं ऐकून घेता सरळ सरळ डायरेक्ट घराकडे निघून गेले. घराकडे निघून गेल्यानंतर या स्त्रिया तिथं गेल्या तर त्यांना सांगतो माझ्या घरी का बरं आले, मी तुमच्यावर केस करेल, कायदा करेल, व्हिडिओ काढतो. तर आमचं एकच म्हणणं आहे, विनंती आहे सर्वांना का बाकी राजकारण बाजूला ठेवून जेवढं जवळजवळ जोडता येईल आणि तुम्हाला लागणारा खर्च जर असेल, तुमच्याजवळ पैसे नसतील तर आम्ही अनामत टाकायला तयार आहे. मोटर, पाईप, वायर काय असेल नसेल ते सगळं आम्ही करून द्यायला तयार आहे. फक्त सरपंचाला एकच विनंती आहे का त्यांनी विहीर जोडावी, गावाला वेठीत धरू नये.
माझं नाव कोकिळा यशवंत पाटील. आमची समस्या अशी आहे दादा, 17-18 दिवस झाले गावात पाणी आलेलं नाही आहे. आम्ही सरपंचाला सांगायला आलो तर सरपंचाने ते बाई इथून सभा सोडून सण घरी चालले गेले. आम्ही त्यांच्या घरी गेलो तर त्या आम्हालाच म्हणत होते तुम्ही बरं झालं आमच्या घरी आले, आमच्या घरी दांगडो करताय. आम्ही काय दांगडो केला दादा? आम्ही फक्त आम्हाला फक्त पाणी पाहिजे. तिथे विहीर खोदली, दुसरी विहीर खोदली तरी ते जोडून द्या, तेवढी आम्ही अपेक्षा करतोय.
म्हाताऱ्या कोताऱ्या बायांना पाण्याला जायचं दादा, त्यांचं म्हणणं आहे 15 दिवसातून पाणी सोडलं जाऊ. या दिवसात टँकरच टाकायला पाहिजे ना, खोद्यापेक्षा टँकर टाकते, पाण्याचा गावामध्ये पुरवठा होता, मग नंतर पाहिलं असतं. टँकर चालू आहे वाऱ्याच्या विहिरीत टँकर चालू आहे आमच्याकडे, 2-3 टाकते, 2-2 टाकते, यायचे ते एक एक फाडा सोडला, 8 दिवसातून पाणी आलं असतं, सगळ्या गावामध्ये पाणी भेटलं. आणि आता खोद्याचं काढलं आणि त्याचे पाणी द्यायचं, मग लोक हाकतात आणि कोणी मुततात, कसं काय द्यायचं आणि कसं काय घ्यायचं, मग लोकांना काय प्यायचं? दांडगे लोक आणि म्हातारे लोक विहिरीत पडलं काय पडलं काय उपयोग आहे? द्या 2-2 4-4 लाख विहिरीत पडवलं.
माझं नाव कासाबाई आत्माराम कोळी. आम्हाला पाण्याची टंचाई आहे. आम्हाला 15 दिवसापासून पाणी नाही आहे. आम्ही डोक्यावर पाणी आणतोय. आम्हाला पाण्याची आवश्यकता आहे. आमच्याकडून चाललं जात नाही, आमचे टोंग हे दुखतात. आम्हाला पाणी पाहिजे बा. आम्ही पाण्याची मागणी करतोय. बोलायला गेलं तर बा ते आम्हाला धमकी देतात. आम्ही म्हणतात की बा आम्ही 15 दिवसापासून गुरायावर गेलो, देशावर गेलो आहे, कुठून पाणी पाजा.
आज तुम्ही ग्रामपंचायत काय साठी आले होते?
आम्हाला पाणी, आम्ही ग्रामपंचायतला आज पाण्यासाठी आलो होतो मागणी करायला.
ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत म्हसास, विजय लक्ष्मण रोजे इथे पाणी पुरवठ्याच्या बाबतीमध्ये महिला तक्रार घेऊन आलेल्या होत्या. पाणी जलजीवन मिशन अंतर्गत विहिरीचं काम चालू असल्याकारणाने गावात पाणी पुरवठा हा सुरळीत होत नव्हता. तिच्यामुळे महिला पाणी घेऊन, हंडे घेऊन सनी ती आले होते.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.